रयतेचे राजे बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज या सर्व महापुरुषांना महामानवांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन ओबीसीचा आवाज बुलंद करण्याबरोबर ओबीसीच्या हक्कावर गदा आणणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी आलेले सर्व माझे ओबीसी बांधव भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो हो। आज या ठिकाणी हा जो ऐतिहासिक मोर्चा तीनशे चौऱ्याहत्तर मूळ जाती उपजाती धरून आठशे एकाहत्तर जाती या ओबीसी हा एक जात नाही तर हा एक प्रवर्ग आहे आणि मराठा ही एक जात आहे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आणि एवढ्या मोठ्या समूहाला जे छप्पन टक्के आहेत त्यांना आरक्षण मिळतो सत्तावीस टक्के सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये छप्पन टक्के समाज एसी एसटी धरला यामध्ये जर मिसळवलं तर आपला समाज हा जवळपास पंच्याऐंशी टक्क्यावर जातो पंच्याऐंशी टक्के लोकांना बावन टक्के आरक्षण आणि पंधरा टक्के लोकांना अठ्ठेचाळीस टक्के आरक्षण ही शुद्ध चाणक्य नीती आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे अरे इथं सर गळा कापला जातोय तुमच्या मध्ये भांडण लावून पंधरा टक्क्याच सरकार तुमच्यावर अतिक्रमण करून उद्या आरक्षण रद्द करण्यासाठी तुमच्या मध्ये भांडण लावण्याचं काम करतो आहे कधी समजा कधी तुमच्या लक्षात येईल ज्या सरकारने दोन सप्टेंबरचा जी काढला तो तुझ्यार वाचाल तर हे कुठले नाचे आणि सोंगे आहेत सोंगे आहेत की पोंगे आहेत हे तुमच्या लक्षात येईल अरे दोनशे तीनशे चौऱ्याहत्तर जातीवर एका जरांगेच्या भरोशावर तुम्ही निवडून आलात तुम्ही सांगत होता माझा डीएनए ओबीसी आहे मग तुमचा डीएनए ओबीसी आहे तर तुम्हाला तीनशे चौऱ्याहत्तर जातीनी त्या खुर्चीवर बसावला त्यांचा विसर तुम्हाला कसा पडला त्यांच्यावर अन्याय करण्याची हिम्मत कशी झाली हा जी आर ओबीसी मध्ये घुसखोरी करून ओबीसीच्या मानेवर सुरी चालवण्याचं चा काम या सरकारच्या माध्यमातून होतो आहे हे मी या ठिकाणी आपण माझ्या मंचावर आणा हे मी सिद्ध करून दाखवेल म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे गेलो होतो ना मी की साहेब हा आमचा हा जी आर हा रद्द करा या जी आर नुसार ओबीसी कुठे दिसणार नाही हे जेवढ्या रिक्रुटमेंट होत आहेत तुम्हाला सांगतो मान्यवरांनो विदर्भामध्ये जेवढ्या जागा भरल्या जात आहेत त्यातील ओबीसीच्या सर्व जागा या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेले ओबीसी प्रमाणपत्र आहेत त्यांची त्यांची निवड होत आहे स्थानिक एकही इथे नोकरीवर लागत नाही आहे काल परवा मुंबई नागपूर कॉर्पोरेशन मध्ये भरती झाली एकही माणूस एकही नोकरी विदर्भातल्या माणसाला मिळाली नाही आमच्याकडे जेवढे कृषी सहाय्यक आले माहिती काळा जिल्ह्यात जिल्ह्यात तालुक्यात तालुक्यात एकही माणूस आपला नाही नोकऱ्या संपवून टाकल्या जात आहेत आणि मोठ्या समाजाला हे सर्व आरक्षण दिलं जात आहे अरे आम्ही महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्यांनी अठरा पगड जातीला बारा बलुते धारणा घेऊन हे राज्य स्थापन केलं बारा बलुतेदारांची काळजी महाराजांनी घेतली परंतु हा जरांगे आमच्या मुळावर उठला आहे आणि हे फडणवीसांचं सरकार आम्हाला मुळापासून संपवण्याचं काम करायसाठी जरांगे पुढे झुकला आहे म्हणून शुद्धीवर आणण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे की सुधर जाओ होश मिो नाही तर तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी आहे काय म्हणतात जरांगे म्हणजे राजकारण करायला निघाले म्हणतात आम्ही राजकारण करायला निघालो असतो गेली पंधरा वीस दिवस सातत्यानं ओबीसीच्या लोकांना हे समजवून देण्याचं काम आम्ही करतो अरे इथे कोणाचा तरी फोटो का हो? कोणत्या नेत्याचा फोटो लावलाय वडेट्टी वारांचा फोटो कुठे दिसला अरे आमदार की गेली खड्यात माझ्या तीनशे बहात्तर जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार उतरणार मैदानात कशाचीही परवा करणार नाही कशाची चिंता करणार नाही सत्ता पद हे आज आहे उद्या नाही आहे पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे म्हणून मी मैदानात उतरलो आहे माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत त्याची परवा आम्ही केली नाही आणि कोण मूर्ख आहे ह्या मराठ्यांनाच समजत नाही अरे बाबा माझी लेकरं माझी लेकरं तो जरांग्या म्हणते तुझी लेकरं आमची काय बकरे तुझी लेकरं आमचे बकर ले ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना दहा टक्के आरक्षण मधून साडेआठ टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतोय साडेआठ टक्के आता नोकरी मिळत आहे ना बाबा काल आम्ही एमपीएससी निकाल पाहिला एम निकालामध्ये जो कटऑफ आहे तो कटाप जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या, या कट ऑफ मध्ये एमपीएससी ओबीसीचा कट ऑफ चारशे पंच्याऐंशी ओबीसीचा आणि ईडब्ल्यू एस चा कट चारशे पन्नास आहे आता तुम्ही सांगा ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का ईडब्ल्यू एस मध्ये आहे या बैताळ जरांगेला हे समजतच नाही अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे आणि आम्ही पहिलेच दहा बाय दहाच्या खोलीमध्ये पन्नास जण झोपत आहोत तर का आमच्या उरावर झोपायला पाठवतेस कुठे मिळणार आम्हाला हक्का आमचा अरे घ्यायचा असेल तर आमचा बळी मराठा समाजाचा मी नर्व नेत्यांना सांगतोय आम्ही विरोधात नाही तुमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजेत आमची भूमिका राहिली आहे मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजेत यासाठी तरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो होतो आणि सांगितलं माझा पाठिंबा त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहित असेल त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जात आहे त्या मध्ये मी सांगतो त्यावेळेस आठ हजार तीनशे फक्त मराठा आपल्या कुणवी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणून मी भूमिका घेतली की आठ हजार तीनशे नोंदी आहेत त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही आम्ही कोणी विरोध करणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली त्या शिफारसीनंतर मराठवाड्यामध्ये दोन वर्षामध्ये मागच्या दोन लाख एक्केचाळीस हजार प्रमाणपत्र वाटले गेली दोन लाख एक्केचाळीस हजार आणि आज रोज हजार प्रमाणपत्र वाटली जात आहे म्हणजेच पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला एमबीबीएस मध्ये तुमचा नंबर लागणार नाही मेडिकल मध्ये लागणार नाही इंजिनियर मध्ये लागणार नाही नोकरी मिळणार नाही कारण पहिलवान ते आहेत हिंद केसरी ते आहेत तुम्ही पहिलवान ते आहेत आणि आम्ही काय आहोत कुपोषित आहोत कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे मी ते जबाबदारीनं सांगतो आहे मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करत आहे आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्या बरोबर करून तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत ही लढाईमध्ये उतरलं परवा केली नाही मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही कारण ओबीसीच रक्त आहे अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला कुठल्या धमकीला भीक घालत नाही कारण सच्चाई के लिए हम लढणेवाले आहे से डरने वाले हम नहीं है हे आम्ही दाखवून दिलाय आहे अरे यासाठी आपल्याला बांधवांनो हा जी आर रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाहीये काय तकलादू काम आहे या संदर्भात आमच्या मनोहर पाटील मनोर, मनोर भाऊ आव जी आर काढला यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी फार्म आहे या काय गावातील कुडातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या शहाण्या हो, तुम्हाला अक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही त्याच्या पलीकडं नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल त्याच्या पलीकडे जाऊन जाती बद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी तर कुणबीची संबंधित कुणबींशी संबंधित सण उत्सव उदाहरणार्थ बैल पोळा साजरे होतात का आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्यात साजरा करतो परंतु बैल जोडी साजरी केले बैल जोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी हो झाला हे यामध्ये दाखवलाय आणि त्याही पुलकडे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे कुणबी प्राम आपले पूर्वजांचा पेहराव हा धोतर पूर्वजांचा पेहराव धोतर फटका लुगडा सोडी सोडी होती काय तुझ्या आजोबानं पाहिलं का आमच्या आजोबानं का भाप्यान घालून फिरत होता आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता अरे सर्वाचे पूर्वज हे धोतरच घालत होते सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या पण हे जर घालत असतील धोतर फटका लुगडा चोड़ी, तोही कान ओबीसी तोही कुणबी हे असे शानपणाचे जे आर काढले याच्या पुढे जाऊन पाहिलो आपल्याला मूळ गावात समान अडनाबाईची कुटुंबे व नातेवाईक कुनवा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याला ओबीसी देऊन टाका काय चाललंय कुठे घेऊन चाललायत महाराष्ट्राला अरे आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं ला। हा जी आर काढला आणि सरकार पुरस्कृत अरे बसा दोन मिनिट त्या दोन चार रुपया ते तुमच्या मुळावर उठला हा जिहार तुमचा उद्ध्वस्त करणारा हा जिहार तुम्हाला बरबाद करणारा हा आहे हा जर रद्द झाला नाही तो तुमची पिढी तुम्हाला माफ करणार नाही म्हणून बसा त्या गोंदियाची आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ कुठे गेले जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात गोडदियाचा एकही नाही एकही नाही पूर्ण मराठवाड्यातून ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हल तुम्हाला काही नाही आता महायुतीचं सरकार मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे हलवा घंटा वाजवा घंटा खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा हे चाललंय ना सर्व जागा त्या भडकावतील म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या फाट मोर्चाच्या माध्यमातून आमची कोणाशी दुश्मनी नाही मराठ्यांची अजिबात नाही मराठा समाज मानव हे आमच्या खूप जाती आहे अरे यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील अशा प्रकारची आम आमची अवस्था आहे म्हणून आम्हाला विनंती आहे आम आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका तुम्हाला स्वतंत्र मिळवा तुम्ही तुम्ही स्वतंत्र घेत असाल तर आमची काही तुम्हाला विरोध नाही जे जे तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये आलंय त्यावेळेस आम्हीच पाठिंबा दिला आणि आम्ही सांगितलं की कोणत्याही हलतीत मराठा समाजातील गरीब व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजेत ही आमची त्यामागची भूमिका होती हो ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या जाती काय अवस्था आहे गोपाळ नातजोगी ओतारी वासुदेव नागजोगी वडार कुंभार पांगुळ मुस्लिम अदारी बिंजारा मु, बंजारा बोलोहार बेलदार सुतार कुंभार भिवर भोई हे मी मोजकेच वाचून दाखवलं याच्या पलीकडं खूप जाती आहेत पण जाती या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा जरा घ्या तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे अरे आठ आठ दिवस झाले ती आमच्या याच्या पोरीला या समाजातल्या पोरीच्या डोक्याला तेल लागत नाही आठ आठ दिवस आंघोळ करू शकत नाही त्याच्या पाळ्यावर वस्त्यावर सांगतो पाणी सुद्धा मिळत नाही इतकी वाईट अवस्था माझ्या बांधवांनो या ठिकाणी करून ठेवलेली आहे आणि सांगतात हे सरकार सांगते मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काय तर म्हणे आम्ही मराठा समाजाला तेरा हजार पाचशे कोटी रुपये दिलेत आणि दीड दिल लाख मराठा तरुणांना आम्ही लोन दिलं कर्ज दिलं मग ओबीसी ना किती दिलं ओबीसी डीएनए वाल्यान काय दिलं ओबीसीला यांना जेसीबी घ्यायला फोकल्यान घ्यायला अव तुमचं स्कॉर्पिओ घ्यायला धंदे करायला पैसे तेरा हजार पाचशे कोटी आणि आमच्या महामंडळाला पाचशे कोटी त्यांना साडे तेरा हजार कोटी आणि ओबीसीच्या मंडळाला पाचशे कोटी सारती तुपाशी आणि महाज्योती उपाशी हे जे खरं आहे काय दिलं याला ओ तो टोले जंगल सारतीची इमारत पुण्यामध्ये अजित दादा कोल्हापूरमध्ये सुंदर इमारत एकदम काचाची इमारत आठ नऊ मजली इमारत बांधून दिली पाच पाचशे कोटी रुपये खर्च केले त्या इमारतीवर आणि आमची सार आमची महाज्योतीची इमारत अजूनही भाड्याच्या घरात आहे किरायाच्या घरात आहे हे यांची दानत हे ओबीसी कडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणून माझ्या बांधवांनो या संदर्भात आपली भूमिका आता एकदा फिक्स करा उद्या तुम्ही कुठेही दिसणार नाही तुम्ही साफ होऊन जाणार यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण आपल्या हक्काच्या संरक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन सप्टेंबरचा जी आर हा रद्द झाला पाहिजेत हीच भूमिका ठेवून आम्ही आपण पुढे यावं अशी माझी मागणी आहे अशी आमची विनंती आहे आणि हा मोर्चा हा आक्रोश मोर्चा येतो अभि छाकी आहे तुम्ही महाराष्ट्रातील ओबीसी लिडर आले तुम्ही अरे काही होऊन जाऊ देत कोणत्याही पर्या परिणामाला सामोरं घ्यायची पाडी आली तरी जाऊ पण ओबीसी मध्ये घुसखोरी पासून आपण घुसखोरी पासून त्यांना थांबवू सरकार जर थांबवत नसेल तर आपण सरकारलाही थांबवण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करू मी तुम्हाला विश्वास देईन मराठवाड्यामध्ये तुम्हा सर्व नेत्यांना सांगतो एकमेकाची डोकी फोडली जात आहे गावाचं गाव पण हरवून गेलाय प्रचंड एकमेकाला मारण करून दोन चा, दोन जातीमध्ये आपल्याला आमची शक्ती विभागण्याचं काम सुरू आहे हे म्हणतात जाऊन धनगर समाजाला आरक्षण देऊ आम्ही आदिवासी मधून आणि आदिवासींच्या विरुद्ध उभे केले अरे ज्या सरकारला वीस वर्षापासून ड चा र करता येत नाही धनगराचा ड र आणि धनगराचा ड काढता येत नाही ते सरकार म्हणताय आदिवासी ना आदिवासी मधून आम्ही आरक्षण देऊ आणि धनगरामध्ये फूट पाडली बंजारा समाजामध्ये फूट पाडली ओबीसी मध्ये फूट पाडली आणि ओबीसी मध्ये फूट पाडून हे सरकार मजा मारत आहे अरे दोन भाऊ जर भांडलेत तर आई म्हणते यालाही नको त्यालाही नको घाल कुत्र्याला आणि ही पाडी आज आपल्यावर आणली या सरकारचा एकूणच अजेंडा आहे बांधवानो कोणत्याही परिस्थितीमध्ये हे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे hey, आरक्षण रद्द झालं पाहिजे आरक्षण नको आहे हीच विचारधारा यामध्ये आहे अरे दम असेल फडणवीसजी देवेंद्रजी दम असेल आमच्या अजितजी दम असेल शिंदेजी तर तेलंगणा सरकारनं ओबीसी ला बेचाळीस टक्के आरक्षण दिलाय उद्या बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची धमक दाखवा पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे उभं उभा होईल पण तुम्ही जर आम्हाला फसवत असाल तर मात्र आम्ही शांत बसणार नाही हे सुद्धा आपण लक्षात ठेवा याच मध्ये आम्हाला म्हणतायत की आम्ही राजकारण करतो अरे बांधवानो आम्ही राजकारण अजिबात करत नाही मी तुम्हाला विनंती करतोय जे जे लाखोच्या हो संख्येनं तुम्ही आलात माझी विनंती असणारा इथे राजकारण करू नका गावखेड्यात राजकारण करू नका तुमची पिढी उद्या उद्ध्वस्त होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी एकमेव आम्ही कुणाच्याही विरोधात नाही आम्ही सरकारच्या विरोधात नाही पण सरकारने जर जी आर काढला असेल तर काय सरकारच्या विरुद्ध बोलू नये पाप तुम्ही करणार आणि बोट आम्ही दुसऱ्याकडे कसा दाखवायचं दाम आहे तुम्ही दाखवा आणि एकदा यासाठी आपल्याला लढावं लागेल कारण तो जरांगेच्या पाठीमागे जरांगेच्या दबावात हे सरकार झुकलाय कमरे पासून वाकला आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचा उद्ध्वस्त करणारा जी आर कर आहे अरे सब उनके ही मुताबिक सोचे ये बेअकलो ये बेअकलो की एक खैश सब उनके ही मुताबिक सोचे ये बेअकलो की एक खैश आहे अनपढ गवार मिल जाए। तो समाज का अपने आप नुकसान हो जाय या गणफड अनफड आणि मराठा समाजाचं नुकसान करताय हा गवार आणि मराठा समाजाचं नुकसान करताय आणि त्याला सगळेजण जाऊन पाया पडत आहेत आणि त्याबरोबर ओबीसीचं सुद्धा प्रचंड नुकसान हे सरकार करत आहे म्हणून माझी विनंती आहे की सगळे सोयरे नाते संबंध कुळ हे सगळे स्थानिक चौकशी वालात आम्हाला सहा महिने लागतात ओबीसीचं प्रमाणपत्र करायसाठी याला एक तासात प्रमाणपत्र मिळतं एक तासात हे आमच्या भटक्यांना दोन दोन वर्ष प्रमाणपत्र मिळत नाही दोन दोन वर्ष मग आमचा समाज कुठे पारून फिरून तो पागल होऊन जातो तरी त्याला मिळत नाही म्हणून आमची विनंती आहे बांधवांनो ओबीसी बांधवांनो जागृत व्हा लढण्यासाठी सिद्ध वा राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो आपल्यावर घात करेल त्याचा घात करण्याची तयारी ठेवा हे या ठिकाणी मी आहे अरे आग में पानी रखो ओटो पे चिंगारी रखो ओ आप आग में पानी रखो ओठो पे चिंगारी रखो अगर जिंदा ही रहना है तो भाइयों मेरे लड़ने की तैयारी रखो तो जिंदा रहोगे तब जिंदा रहोगे नहीं तो तुमको मारा जाएगा तुम्हारी हालत बकरे जैसी होगी बकरे को काटा जाएगा सौ हिस्से किया जाएंगे खुरमुंडी तुम्हारी अलग होगी तुम्हारे खुरमुंडी अलग होगी तुम्हारा भेजा अलग होगा तुम्हारा ये सौ हिस्से डाले जाएंगे सौ घर में पकाए जाएंगे और ओबीसी को खत्म किया जाएगा या तुम्हारा सर्व विनंती है सर्व माज़ा ओबीसी बांधवा की याठिकाने अपन आलात एकच विचार करा जोपर्यंत दोन सप्टेंबरचा काळा ज्या रद्द होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही तरच आपण वाचू आणि आपण वाचू तर इतरांना वाचू आपल्याला कोणी मारेल तर त्याला मात्र मारण्याची तयारी आपण ठेवा ही विनंती करतो हात जोडून विनंती करतो आणि आपण लाखोच्या संख्येने ते आला यामुळं मला वाटत महायुती सरकारला आता होश येईल आणि हेही सांगतो जर हा जी रद्द झाला नाही तर आम्ही सर्व लोक त्यांनी मुंबई जाम केली आम्ही मुंबईसह पुरा पुणे पुरा ठाणे ओबीसी जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत हटणार नाही हा सुद्धा विश्वास या ठिकाणी देतो आहे म्हणून आपण बांधवांनो आपण यासाठी तयार राहावं अशी नम्रपणे विनंती करतो आणि मोठ्या संख्येने आपण आलात आपल्या चरणी नतमस्तक होऊन एवढंच सांगतो मला राजकारण करायचं नाही झांडी झांडी या मोर्चामध्ये गेली दिवस वीस दिवस प्रचंड मेहनत घेतली अनेक घरो गावी गावो गावी, गावी फिरून आले त्यामुळं आम्ही आमच्या नेत्याकडे आपण बघू नका मी नाही तर कोणीतरी दुसरा येईल लढायला पण जो लढायला तुमच्यासाठी येईल त्याच्या पाठीमागे राहा विजय वडेट्टीवार जर बेमानी करेल तर वडेट्टीवारांना सुद्धा धडा शिकवण्याची ताकद तुमच्यामध्ये ठेवा जो जो तुमच्या भावनेशी खेळेल त्याचा त्याचा बंदोबस्त करा कारण ओबीसी म्हणून आमच्यामध्ये कोणी शिरता कामा नये आमच्यामध्ये कोणी हक्क वाजवता कामा नये आमच्याकडे कोणी घुसफोटी करता कामा नये यासाठी लढण्यासाठी सिद्ध व्हा अशी आपल्याला नम्रपणे विनंती करतो आणि तो आमचा एक मंत्री बाबा आबासाहेब पाटील ज्याच्या पोटात त्याच्या ओठात तो म्हणतो की कर्ज मागणीसाठी आम्हाला निर्णय घ्यावे लागतात काउन तर मा या संदर्भात त्यांची भूमिका अशी आहे की ते म्हणतात कुठे गेले कागद कागदे काय म्हणले त्यांनी आबा अजी साहेब पाटील सहकार मंत्री हे सहकार मंत्री म्हणतात की बांधवानो आबासाहेब पाटील यांनी काय म्हटलं आहे शेतकरी शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला आहे निवडून येण्यासाठी आश्वासनं द्यावी लागतात आणि ते काही पूर्ण करण्यासाठी नसतात वारे शाण्या तुझी शेतकऱ्याच्या बांधावर जिरवल्याशिवाय शेतकरी राहणार नाही हा विश्वास देतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय सेवा जय भीम राम राम, राम वा सलाम वालेकुम Jai obisi! Jai obisi!